शॉक सर्किटमुळे तीन कुटुंबियांच्या संसाराची राखरांगोळी. जळगाव शहरातील जुने जळगाव परिसरातील तरुण कुडापा चौकात घडली घटना. नमस्कार, तुम्ही पाहत आहात JALGAON MIRROR. जळगाव शहरातील जुने जळगाव परिसरातील तरुण कुढापा चौक येथे शॉक सर्किटमुळे सिलेंडरचा स्फोट होऊन भीषण आग लागली असून आगीत तीन कुटुंबियांच्या संसाराची राख रांगोळी यावेळी झाली आहे. घराची राख रांगोळी झाल्याचं बघताच यावेळी परिवारातील सदस्यांना अश्रू अनावर झाले. जळगाव महानगरपालिकेचे अग्निशमन बंब दाखल झाले असून ही आग आटोक्यात आली आहे. 5 बंबाच्या सहाय्याने ही आग आटोक्यात आली असून मात्र या कुटुंबाचं लाखो रुपयांचे नुकसान यात झाले आहे. त्यामुळे परिवाराकडून मोठा आक्रोश केला जात आहे. यावेळी परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचे दिसून आले.
अरे दोन अंडे एक कुठली का? एक कुठली?
नाही रे, फ्रीज नाही, ते कपड आहे.
घरात शॉर्ट सर्किट झालं, त्यामुळे आग लागली घरामध्ये. मी ज्या वेळेस घरामध्ये एंट्री मारली त्यावेळेस मी तिकडच्या घरात उभ्या पाहिला. मी पुऱ्या परिवाराला बाहेर काढलं. मी समोर मंदिरा ठिकाणी होता.
निलेश शंकर सपकाळे सोनवणे शिरसाडे व बापू शंकर शिरसाडे व ते आमच्या आजीबाई इथं जवळजवळ 3 घरांना, पार्टिशनच्या घरांना आग लागलेली आहे. गॅसच्या अंडीचा स्फोट झाला असं समजतं प्राथमिकता आणि पूर्ण घरातल्या संसारपयोगी वस्तू या नष्ट झालेल्या आहे. घरात आता काहीच परिस्थितीने कुठलंच साहित्य शिल्लक राहिलेलं नाही आहे.
कसं काय लागली अचानक?
आपला शॉर्ट सर्किट किंवा दिवा जळलेला तसं काही सांगू शकत नाही, परंतु गॅसच्या अंडीचा स्फोट हा नक्कीच झाला आणि आता आग पूर्ण नियंत्रणात आली आहे, परंतु घराचं व संसारोपयोगी वस्तू पूर्ण जळालेल्या आहे. जीवितहानी नाही झाली, ते एक चांगली गोष्ट आहे.